नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती देवळगाव राजा तसेच उमरेड, जामनेर आणि मारेगाव या ठिकाणचे बाजारभाव, कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मारेगाव या ठिकाणी कमीत कमी दर आहे 6950 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7350 रुपये क्विंटल. जाता H4 मध्यम स्टेपल. तसेच पुढील बाजार समिती जामनेर या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 7200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये क्विंटल. जात आहे हायब्रिड कापूस. पुढील बाजार समिती उमरखेड या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 7470 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7250 रुपये क्विंटल. जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती देवळगाव राजा या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 7765 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7550 रुपये क्विंटल, कमीत कमी दर आहे 7000 रुपये क्विंटल. जात आहे लोकल कापूस.